मुंबईतल्या दहिसरमधील ठाकरे गटाचे माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. मॉरिस आणि abhishek ghosalkar यांनी फेसबुक लाईव्ह केलं आणि त्यानंतर मॉरिसनं अभिषेक यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि स्वतःही आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे. याच दरम्यान पोलिसांनी मॉरिसच्या पत्नीचा जबाब नोंदवला आहे. मॉरिसनं अभिषेक यांची हत्या का केली यामागे राजकीय कारण आहे की वैयक्तिक कारण आहे अशी चर्चा असताना आता मॉरिसच्या पत्नीनं दिलेल्या जबाबामुळे अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. तिने पोलिसांना दिलेल्या जबाबात काय म्हटलंय ते पहा. ती म्हणते, मॉरिस खूपदा म्हणायचा मी अभिषेकला सोडणार नाही, मी त्याला संपवणारच, पण मी मॉरिसच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही असं तिने म्हटलंय. काही महिन्यांपूर्वी मॉरिसला बलात्कार प्रकरणी अटक झाली होती. तो अनेक महिने तुरुंगात होता. आपल्या अटकेमागे abhishek ghosalkar यांचा हात आहे अशी त्याची समजूत होती. त्याचाच राग मॉरिसच्या मनात धगधगत होता अशी माहिती आता समोर येते. दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर माहिती दिली आहे.
हे अतिशय गंभीर आहे. एकूणच या प्रकरणाला काही लोक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत, ते देखील योग्य नाही. ही घटना जरी गंभीर असली तरी देखील अगदी दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी गोळ्या घातल्या ते मॉरिस असतील किंवा abhishek ghosalkar असतील, यांचे एकत्रित पोस्टर्स हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. वर्षानुवर्ष ते एकत्रित काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता कुठल्या विषयातनं त्यांचा इतका बेबनाव झाला की या मॉरिसने थेट घोसाळकरांना त्या ठिकाणी अक्षरशः गोळ्या मारल्या आणि स्वतःही स्वतःला गोळ्या मारून घेतल्या, हा निश्चितपणे त्या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय आहे, ज्याची चौकशी ही चाललेली आहे. बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत, त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील. त्याची जी काही कारणं लक्षात येत आहेत ती कारणं वेगवेगळी आहेत. ती एकदा सगळी कारणं कन्फर्म झाली की त्याची माहिती देखील आपल्याला सर्वांना देण्यात येईल. माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे, अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही आणि या घटनेमुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था संपलेली आहे, संपलेला आहे वगैरे अशा प्रकारची विधानं करणं हे देखील चुकीचं आहे, कारण वैयक्तिक वैमनस्यातनं घडलेली ही घटना आहे. तथापि या संदर्भात बंदुका असतील किंवा या संदर्भात लायसन्सेस असतील, ते होते की नाही, ते योग्य होते की नाही, नसतील तर मग बंदूक आली कुठनं, किंवा अशा प्रकारचे लायसन्सेस देताना अजून काही खबरदारी घेतली पाहिजे का, अशा प्रकारचा विचार राज्य सरकार निश्चितपणे करेल.
याच दरम्यान मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत ठाकरे गटावर गंभीर आरोप केला आहे. हे ठाकरे गटातील गँगवॉर आहे आणि सामनामधूनच मॉरिसला मोठं केलं गेलं असा दावा त्यांनी केला आहे. एकीकडे यामागे राजकीय कारण असल्याचा दावा काही जण करतायत, तर दुसरीकडे मॉरिसच्या पत्नीनं केलेल्या दाव्यामुळे हा प्रकार वैयक्तिक रागातून झाला आहे असंही कारण समोर येत आहे. त्यामुळे आता सखोल चौकशीनंतरच या सगळ्या घटनेचं खरं कारण समोर येईल असं म्हटलं जात आहे.